या मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांसाठी या गणेश चतुर्थीच्या शुभपर्वानिमित्त आम्ही घेऊन आलेलो आहोत गणपती बाप्पाची दोन पुस्तके. एक म्हणजे सार्थ श्री गणपती अथर्व शिष्य, जे अगदी मराठी अर्थासहित आहे. तुम्ही पाहू शकाल ह्याच्यामध्ये प्रत्येक कडव्यानंतर मराठीत त्याचा अर्थ दिलेला आहे. फलश्रुती सुद्धा आपण दिलेली आहे आणि स्तोत्रसुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. दुसरं आपण आणलेलं आहे गणेश चतुर्थीचं खास पुस्तक सर्व गणेश भक्तांसाठी. तुम्ही घरात गणपती बसवता, परंतु बऱ्याच जणांना शास्त्रोक्त माहिती नसते की प्राणप्रतिष्ठापना कशी करावी, विसर्जन विधी कसा करावा. तर यासाठी आम्ही तुमच्यासाठी अगदी पॉकेट साईज पुस्तिका काढलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणेश चतुर्थीच्या पर्वाची सविस्तर माहिती, सर्व मंत्र, गणपतीची प्राणप्रतिष्ठापना विधी आणि गणपती विसर्जनाचा सर्व विधी ह्या पुस्तकामध्ये मराठी अर्थासह उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही बघा, कागद अगदी व्हाईटिश आहे आणि सर्व फॉन्ट बोर्डमध्ये आहे, त्यामुळे कोणालाही वाचता येईल अशा पद्धतीनं हे पुस्तक तयार केलेलं आहे. याशिवाय या पुस्तकामध्ये आपण गणपती स्तोत्र, ऋणमोचन स्तोत्र, जय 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 गणपती स्तोत्र, अष्टोत्तर शतनामावली आणि गणेश प्रार्थना यांचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर आपण आरती संग्रहसुद्धा काढलेला आहे. सर्व नित्य आरत्या, नित्यपाठ, निरोपगीत, मंत्रपुष्पांजली या आरती संग्रहामध्ये उपलब्ध आहे. तर भक्तांनो, त्वरा करा. गणेश चतुर्थीनिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरपोच गणेश चतुर्थी पुस्तक संच आणि तेही अगदी 20% घसघशीत डिस्काउंटमध्ये, तेही अगदी 20% घसघशीत डिस्काउंटमध्ये. संपर्क करा आम्हाला, तथास्तु प्रकाशन, सानवी एजन्सीज, 9423843476. पुन्हा एकदा सांगतो, 9423843476. Kishor. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.